राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त दिनांक बावीस ते अठ्ठावीस जुलै या कालावधीत महाराष्ट्रातील सर्व शाळांमध्ये शिक्षण सप्ताह साजरा करण्यात येतोय. या अंतर्गत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कसाल बालमवाडा या ठिकाणी सांस्कृतिक दिन साजरा करण्यात आला. विविध लोककलेमध्ये पारंपरिक गजा नृत्य, वारकरी दिंडी, भजन, फुगड्या, नृत्य प्रकार तसेच संगीत, गायन, भजन, तबला वादन आदी उपक्रम विद्यार्थ्यांनी सादर केले. यामध्ये विद्यार्थ्यांनी विविध वेशभूषा परिधान करून मोठा सहभाग नोंदविला व सांस्कृतिक दिन साजरा केला.
दिंडा मोड ग पोरी, दिंड्याची लांब दोरी. दिंडा मोड ग पोरी, दिंड्याची लांब दोरी. दिंड्या खाली ग कोण हाय उभी? अहो भाऊजी, मी हाय उभी.
या सर्वांना केंद्रप्रमुख हरमलकर, मुख्याध्यापक मारुती गोसावी व शिक्षकांचे मार्गदर्शन लाभले.